नमस्कार, Namaste Phaltan युट्यूब चॅनल मध्ये मी राजकुमार गोपने आपलं स्वागत करतो. विडणी तालुका फलटण येथील ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या मनीषा दीपक नाळे यांची सर्वानुमते बिनविरोध निवड झालेली आहे. तब्बल अडीच वर्षानंतर या ग्रामपंचायतवरती उपसरपंचपदी भारतीय जनता पक्षाचे उपसरपंच या ठिकाणी आरूढ झालेले आहेत. येथील लोकनिर्वाचित सरपंच सागरभैया अभंग हे थेट जनतेमधून अडीच वर्षापूर्वी निवडून आले होते आणि त्यावेळेस अ, या ग्रामपंचायतची सदस्य संख्या सतरा असताना विरोधामध्ये नऊ सदस्य निवडून आले होते. अ, विरोधामध्ये तेरा सदस्य निवडून आले होते. मात्र दोन महिन्यापूर्वी या ठिकाणी शासकीय कामामध्ये अडथळा आणल्याप्रकरणी येथील ग्रामपंचायतचे उपसरपंच, तत्कालीन उपसरपंच ॲडव्होकेट सुनील अब्दागिरे आणि इतर आठ सदस्य यांना विभागीय आयुक्तांनी अपात्र ठरवले होते आणि यामुळे येथील उपसरपंच पदाची निवडणूक आज ग्रामपंचायत कार्यालयामध्ये संपन्न झाली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडलाधिकारी जाधव अण्णा यांनी काम पाहिले, त्यांना ग्रामविकास अधिकारी टेंबरे अण्णा यांनी सहकार्य केले. याचबरोबर या निवडीनंतर सर्व उपस्थित सर्व सदस्यांनी अ, ग्र- त्याचबरोबर या अ, न- बैठकीला अ, ग्रामपंचायतचे सदस्य उपस्थित होते, लोकनिर्वाचित सरपंच सागरभैया अभंग उपस्थित होते. या निवडीनंतर ग्रामस्थांनी फटाक्यांची आतषबाजी करत या ठिकाणी जल्लोष साजरा केला आहे. कारण तब्बल अडीच वर्षानंतर या ठिकाणी उपसरपंचपदी ज्या प्रकारे सरपंच येथील लोकनिर्वाचित सरपंच सागर भैया अभंग हे भारतीय जनता पक्षाचे निवडून आले होते, मात्र उपसरपंचपदी त्यावेळी राजे गटाचे ॲडव्होकेट सुनील अब्दागिरे यांची निवड झाली होती. मात्र तब्बल अडीच वर्षानंतर पुन्हा एकदा या ठिकाणी आता उपसरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या मनीषा दीपक नाळे यांची या ठिकाणी निवड झाली आहे. या निवडीनंतर आपण अ, लोकनिर्वाचित सरपंच सागरभाई अभंग यांची आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया.
सर्वप्रथम या ठिकाणी आज नव्याने उपसरपंचपदी विराजमान झालेल्या भाजपाच्या विडणी विकास आघाडीच्या ग्रामपंचायत सदस्या, आत्ता उपसरपंच म्हणून ज्यांची निवड झाली त्या मनीषा दीपक नाळे यांचे या ठिकाणी सर्व ग्रामस्थ, सर्व आमचे ग्रामपंचायत सदस्य आणि सर्व आमच्या विडणी विकास आघाडीचे ज्येष्ठ कार्यकर्ते, भाजपाचे आमचे नेते या सर्वांच्या वतीनं मी मनीषा दीपक नाळे, उपसरपंच विडणी यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन करतो.
त्याचबरोबर आजची ही उपसरपंच निवडणूक यामध्ये कोणतीही बाधा न येता, कोणताही अडथळा न येता एकदम व्यवस्थित बिनविरोध पार पडली. त्याबद्दल निवडणूक निर्णय अधिकारी आमच्या जाधवांना असतील, आपले ग्रामविकास अधिकारी असतील, यांचं या ठिकाणी मी धन्यवाद देतो. आणि मला या ठिकाणी ग्रामस्थांना एवढंच आपल्या माध्यमातून
अ, त्या त्या अगोदर एक सांगा की अडीच वर्षापूर्वी राजे गटाचा उपसरपंच झाला होता आणि अडीच वर्षानंतर आता तुमच्या जोडीला उपसरपंचपदी भारतीय जनता पक्षाच्या मनीषा नाळे यांची निवड झाली आहे.
खरं तर जे अडीच वर्षापूर्वी निवडणूक झाली होती आणि त्यामध्ये जे सदस्य निवडून आले होते ते गावातलेच होते, परंतु गाव पुढाऱ्याच्या किंवा त्या भकासरत्नाच्या राजकारणापुढं हे नऊ सदस्य बळी पडलेले आहेत. त्या नऊ सदस्यांचं कसलंही याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चूक नाही, फक्त गावामध्ये विरोध टिकला पाहिजे आहे. गावामध्ये जे विकास काम आम्ही चालू केलं होतं, उप ज्या दिवशी आपण सरपंच म्हणून या ठिकाणी निवडून आलो त्या दिवशीपासून जी कामं चालू ठेवली होती त्या कामांना कुठेतरी अडथळा यावा, ती कामं बंद पडावीत या उद्देशाने त्या नऊ सदस्यांना जे गाव पुढाऱ्यांनी मार्गदर्शन केलं त्या मार्गदर्शनामुळं आज त्यांना ही त्यांच्यावर ही वेळ आलेली आहे. शेवटी कोणी कितीही मोठा असला राजाचा रंक व्हायला वेळ लागत नाही. कोणत्याही पदापेक्षा आणि कोणत्याही नेत्यापेक्षा संविधान आणि भारताचा जो कायदा आहे तो सगळ्यात श्रेष्ठ आहे, हे या ठिकाणी विभागीय आयुक्तांच्या यांच्या निकालातून आपल्याला स्पष्ट झालेला आहे.
अडीच वर्षात विकास कामांच्या बाबतीत अनेक बैठकांमध्ये, मासिक सभेमध्ये अडथळा येत होता. आगामी काळामध्ये काय सांगाल?
आता आगा आगामी काळामध्ये बघाल तुम्ही, आता ते डबल इंजिनचं सरकार जसं म्हणतो आपण, आता उपसरपंच पण आपलाच आहे, सरपंच आपलाच आणि सदस्य पण आपलेच आहेत. त्याच्यामुळे निश्चितच जो अडीच वर्षामध्ये विकास झालेला आहे त्याच्या दुपटीनं हा विकास येणाऱ्या अडीच वर्षामध्ये नक्कीच होईल, एवढंच या ठिकाणी आपल्याला सांगतो.
नक्कीच या ठिकाणी आता सरपंच सागरभैया अभंग यांच्या बरोबरच आता भारतीय जनता पक्षाच्या उपसरपंच अ, मनीषा दीपक नाळे यांची या ठिकाणी निवड झाल्यामुळे आता विडणी ग्रामपंचायतमध्ये अडीच वर्षामध्ये मागच्या जो काही विकास कामांना अडथळा येत होता तो निश्चित आता आगामी काळामध्ये असणार नाही असं या ठिकाणी सरपंचांनी सांगितलेले सांगितलेले आहे. आमचे लोक अ, आमचे नमस्ते फलटणचे संपादक वैभव गावडे यांच्यासह मी राजकुमार गोपने, नमस्ते फलटणसाठी विडणी तालुका फलटण.